राज्यातील काही भागात मागील तीन दिवसांपासून पाऊस हजेरी लावतोय. पुढील पाच दिवस राज्यात ठिकठिकाणी ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता आहे. काही भागात विजांसह वादळी पावसाचीही शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आज मराठवाड्यातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्हे तसंच कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील अकोला, अमरावती आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज आहे. उद्याही मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही भागात ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. सोमवारी कोकण, मध्य महाराष्ट्रात काही भागात विजांसह वादळी पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, बीड, धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील. तसंच विदर्भातील नागपूर, गोंदिया, यवतमाळ, गडचिरोली जिल्ह्यात काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंगळवारी विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह वादळी पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही ठिकठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowon सबस्क्राईब करायला विसरू नका.